दर्शक हो नमस्कार. mahasattaच्या कृषी संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण या कृषी संवादमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन जे प्रगतशील शेतकरी आहेत किंवा विशेष वेगळे कार्यक्रम वेगळे प्रयोग करत आहेत शेतीमध्ये, तर त्यांच्या मुलाखती घेत असतो, त्यांच्याकडून माहिती जाणून घेत असतो. यासाठी की खूप वेळेला आपल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची खूप नकारात्मकता असते की शेतीमध्ये इतकं उत्पन्न राहिलं नाही किंवा शेती ही ऑप्शनल करण्यासारखी गोष्ट आहे किंवा शेती ही काहीच काम नसताना करण्यासारखी गोष्ट आहे. तर तसं नाही आहे. शेती हा फार मोठा व्यवसाय, जर बुद्धी आणि मार्केटचा जर वापर केला तर कशी असू शकते हे जाणून घेण्यासाठी सध्या आपण करवीर तालुक्यातल्या साडोली दुमाला या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं, आता खूप वेळेला आपण वेगवेगळ्या प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलाखती घेताना त्यांचं उत्पादन शेतीतल्या प्रोडक्ट्स पासून बघितलेलं आहे, परंतु आता इथं जे आपण बघणार आहोत ती शिंपल्याची शेती आहे, मोत्यांची शेती आहे आणि ती शेती केलेली आहे दिलीप कांबळे साहेब आणि ते आपल्या सोबत आहेत. तुमचं पहिल्यांदा स्वागत mahasattaमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. मला सांगायला एक आवडेल की दिलीप साहेब आणि त्यांच्या पत्नी दीपा कांबळे या दोघांनी जवळपास सात वर्षांपूर्वी हा व्यवसाय सुरू केला दोन हजार पंधराच्या आसपास.
येस, पंधरा पासून.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यावेळी त्यांनी एक प्रायोगिक तत्वावरती सुरू केलं, परंतु त्यानंतर आज हा व्यवसाय प्रचंड प्रॉफिटेबल आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये हे सिद्ध करून दाखवलंय. एवढंच नाही तर सध्या त्यांनी आता आपण पहिल्यांदा त्यांचे हे जे जिथं moti बनतात हे जाणून घेणार आहोत, त्यानंतर घरामध्ये गेल्यानंतर जे moti आहेत ते पण पाहणार आहोत, त्याचं मार्केट कसं आहे, भारतातच नाही तर भारताच्या बाहेर कसं आहे हेही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. परंतु त्याच्या आधी सर्वात महत्वाचं मी त्यांचं अभिनंदन यासाठी करेन की साहेब, सगळ्यात महत्वाचं आपल्या या पश्चिम महाराष्ट्राच्या किंवा कोल्हापूरच्या या पश्चिम भागामध्ये शेती ही परंपरागत करतात. बहुतांश वेळेला आता तुमच्या नदी इथून जवळ असल्यामुळं ऊसाची शेती किंवा आता भाजीपाला करणं ह्या सगळ्या गोष्टी चालतात, परंतु तुम्ही याला कुठेतरी फाटा देत एक वेगळी अशी शेती केलेली आहे किंवा या दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये तुम्ही असं काहीतरी बनवलेलं आहे की ज्याच्यात जे खरंच आदर्शवत आहे. आणि आतमध्ये ज्यावेळी गेल्यानंतर तुम्हाला एक कळेल की इथं त्यांनी स्वतः आता ट्रेनिंग सेंटर सुरू केलंय. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना याच्याबद्दलचं मार्गदर्शन हवंय, ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये काहीतरी आपल्याला आपण सुद्धा प्रयोग करायचा आहे, तर त्यांना याची माहिती इथल्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आपल्याला मिळू शकते. आता सुरुवातच आपण करूया की याचं थोडक्यात आम्ही काही वेळापूर्वी फिरून सगळी माहिती घेतली तर प्रचंड छान उत्पादन आहे. एक ते दीड वर्षानंतर मिळतं, परंतु त्याच्या त्यांनी कशा स्टेप्स केलेल्या आहेत हे सगळे आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही सुरुवातीला याच्याकडे कसे आलात आणि नंतर आपण टँककडे जाऊया. कसा हा व्यवसायाचं डोक्यात आलं कसं?
हा, दोन हजार पंधरामध्ये बऱ्याच न्यूज चॅनलवर आम्ही ही बातमी वाचली होती की मोत्यांची शेतीची.
तर अ, मोत्यांच्या शेतीचा पहिला प्रयोग हा महाराष्ट्रामध्ये सक्सेसफुल झाला. त्याच्यानंतर मला त्याच्यामध्ये एवढं कुतूहल निर्माण झालं की अरे मोती पण तयार होऊ शकतो.
हम्म.
आणि मग त्या कुतूहलापोटी मी सर्चिंग चालू केलं. त्यावेळी नेटचं प्रमाण फार कमी होतं, पण तरीही आम्ही नेटवर हळूहळू हळूहळू सर्च करत राहिलो.
हम्म.
आणि दोन हजार सोळामध्ये नागपूरमध्येच मी एका खाजगी प्रशिक्षित संस्थेमध्ये एक ट्रेनिंग घेतलं.
हम्म.
ते ट्रेनिंग घेतल्यानंतर मग लगेचच द- तिथून ट्रेनिंग घेतलं आणि दुसऱ्या दिवशी लगेचच प्रोजेक्ट चालू केला आणि काम चालू केलं. पण अं, काय झालं, प्रशिक्षण व्यवस्थित न मिळाल्यामुळे, अं, व्यवस्थित माहिती न मिळाल्यामुळे तो दोन हजार सोळाचा जो अं, होता काळ तो फेल्युअरमध्ये गेलो, म्हणजे मला सक्सेस मिळाला नाही.
हम्म.
त्यानंतर मी परत प्रयत्न चालूच ठेवले चालू ठेवले, इकडे तिकडे अभ्यास केला, भरपूर जणांना भेटलो, कृषी विद्यापीठ यांना भेटलो, बऱ्याच लोकांना भेटलो, पण काही यश काय मिळत नव्हतं.
हम्म.
दोन हजार सोळा, सतरा, अठरापर्यंत यश काय मिळालं नाही मला. त्याच्यानंतर मी Central Institute of Fresh Water Aquaculture, Bhubaneswar, Odisha इथं मी ॲप्लिकेशन केलं आणि तिथे ॲप्लिकेशन केल्यानंतर मला तिथं अं, पाच दिवसाचा कोर्स होता, तो कोर्स मी पूर्ण केला.
हम्म. आता ही माहिती तुम्हाला कशी मिळाली होती भुवनेश्वर?
हा, मी हे सगळं सर्चिंग सर्चिंग चालूच होतं.
म्हणजे स्वतःच एक उत्सुकता होती त्यामुळे शोधायचं.
स्वतः हा, स्वतः सर्चिंग चालू होतं, शोधायचं चालू होतं की शिंपला काय होतं, कसं होतं. त्याच्यावरची बरीचशी पुस्तकं वाचली, गुगलवरची बरीचशी पुस्तकं डाउनलोड करून त्याचा अभ्यास केला.
हम्म. हम्म.
काही लोकांना भेटलो आपण याच्या संदर्भातले जी लोक आहेत, जसं की अ, कोकण कृषी विद्यापीठमध्ये आहेत, अ, म- म- पठाण सर वगैरे आहेत, अशा सरांना आम्ही भेटलो, त्यांच्याकडून बरेचसे अनुभव घेतले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण असं लक्षात आलं की ही शेती करण्यासाठी परिपूर्ण ज्ञानाची गरज आहे.
हो.
ज्ञान असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे ही शेती करू शकताय.
बरोबर.
त्याच्यानंतर Central Institute of Fresh Water सिफामध्ये ज्यावेळी मी गेलो, पाच दिवसाचं ट्रेनिंग घेतलं आणि तिथून आल्यानंतर मी घराच्या पाठीमागच अगदी छोटासा हौद बांधला आणि त्याच्यामध्ये एक प्रायोगिक तत्वावर मी हे काम चालू केलं.
हम्म. हम्म.
आणि जे काम चालू केलं त्या त्याच्यानंतर दोन हजार अठराला मी एक हजारची बॅच टाकली होती.
हम्म.
दोन हजार एकोणीसमध्ये माझ्या घराच्या पाठीमागं अगदी काहीच नाही पण अगदी थोड्या प्रमाणामध्ये मोती तयार झाला.
हम्म, हम्म.
पण मोती तयार झाला आणि तो लगेच पटकन दिल्लीमध्ये विकला पण गेला.
हम्म.
मोती तयार होऊन विकला, त्याच्याकडून पैसे मिळाले, हा आनंदापेक्षा माझ्या घरामध्ये माझ्या घराच्या पाठीमागं मोती तयार झाला हे हा जो आनंद होता ना तो माझ्यासाठी फार मोठा होता की मला हा म्हणजे पैशामध्ये मोजता येत नव्हता तो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा. ग्रेट. हम्म.
तर तो आनंद एवढा मोठा झाला की आणि मी ठरवलं अरे वा किती छान आहे म्हटलं हे, किंवा अगदी छोट्या जागेमध्ये मी अगदी पन्नास साठ हजार रुपये उत्पन्न घेऊ शकतो, तर मी मोठ्या जागेमध्ये का घेऊ नये.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मी आपल्या इथंच गावामध्ये हळदीमध्ये एक छोटासा पॉन्ड भाड्या तत्वावर घेतला आणि तिथं मी पाच हजार शिंपल्या टाकल्या, पाच हजार.
हम्म.
आणि त्याच्यानंतर काम चालू केलं मी. काम चालू करता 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 त्याच्यामध्ये रिझल्ट पण चांगले मिळायला लागले, म्हणजे अगदी रिझल्ट मस्त मिळायला लागले.
हम्म.
त्याच्यानंतर मी दोन हजार एकोणीसमध्ये ठरवलं की बाबा जो आपल्याला म्हणजे दोन तीन वर्षाचा जो फेल्युअर मिळाला आपल्याला आणि याच्यातनं आपण फ्रस्ट्रेट झालो होतो आणि आपण नाराज पण झालो होतो की अरे हा मी मोत्याची शेती सक्सेसफुल नाही आहे.
हम्म. हा.
ज्यावेळी मला हा उत्पन्न मिळालं त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा हा जो प्रयोग आहे, ही जी शेती आहे ही आपल्यापुरती मर्यादित न ठेवता इतर शेतकऱ्यांच्यापर्यंत पण पोहोचवूया की आपल्यासारखी बरीचशी लोक याची वाट पाहतात की बाबा आपला हा प्रोजेक्ट आहे, काय प्रोजेक्ट करू शकतो आपण.
हम्म. हम्म.
तर तो इतर लोकांच्या संद पर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न म्हणून मी दोन हजार एकोणीसला ट्रेनिंग सेंटरची स्थापना केली, लोकांना प्रशिक्षण द्यायला चालू केलं आणि मला जो अनुभव मिळाला तोच अनुभव मी लोकांच्यापर्यंत शेअर करत करत गेलो.
हम्म, हम्म.
आणि दोन हजार एकोणीसमध्ये मला माझ्याच प्रशिक्षणामधून एक दोन व्यक्ती मिळाले की जी म्हणाले की सर आपण चला आपण मिळून एक मोठा प्रोजेक्ट करू आपण आणि मोठं उत्पन्न घेऊया आपण.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांना पण गरज होती, कारण ते एकतर माण खटाव तालुक्यातला एक जण होता आणि पुण्यामधील एक जण होते, तर ह्या लोकांना त्या शेतीची फार गरज होती. मग आम्ही मिळून पेठ वडगावमध्ये एक प्रोजेक्ट टाकला. तिथं आम्ही जवळजवळ तेवीस हजार शिंपल्यांचं इम्प्लांटेशन केलं होतं. तेवीस हजार भारतातल्या शिंप तेवीस हजार शिंपल्यांचं इम्प्लांटेशन केलं. आणि मग तिथून पुढं दोन हजार एकोणीसमध्ये थोडासा कोरोनाचा कालावधी आला आणि थोडंसं फ्लड वगैरे होतं, पूर होता, हा पूर्ण कोरोना, त्याच्यामध्ये माझी बरीचशी शेती वाया पण गेली, पण मी हारलो नाही.
तिथून पुढे पूर आणि कोरोना दोन वर्ष गेली.
त्याच्यामधून जे उत्पन्न मला मिळायचं तेवढं अपेक्षित उत्पन्न मला मिळालं आणि तिथून मग काम चालू केलं आपण. दोन हजार वीसमध्ये काम व्यवस्थित चालू होतंच, पण भारतामध्ये काही लोकांनी डुप्लिकेट moti आणले, म्हणजे जे रेझिनचा कोट वगैरे आहे डुप्लिकेट moti आणले. अशा परिस्थितीमध्ये भारतातले moti जरासं विकण्याचा प्रॉब्लेम होत होता, विकायला फार प्रॉब्लेम होत होता की बरेचसे डीलर moti घेत नव्हते. मग मी दोन हजार वीसमध्ये एम ओ पी नावाची moti नवीन आपण टाकले की काही डीलरने आपल्याला एम ओ पी moti दिले. एम ओ पी म्हणजे मदर ऑफ पर्ल पासून बनणारे moti. तर ते moti दोन हजार वीसमध्ये मी इम्प्लांट केले होते आणि दोन हजार एकवीसमध्ये त्याची बॅच निघली आणि दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळी बॅच निघली तो अगदी प्रचंड रेटनं तो विकला गेला moti, की भारतामध्ये कोणी अशा प्रकारचे moti बनवत नव्हते. त्यावेळी मी पहिले moti ही एक्सपोर्ट क्वालिटीचे moti आपण विकले. त्याच्यानंतर बरेचसे एम ओ पी moti वगैरे अशा बऱ्याचशा बॅचेस आपण घेतल्या आणि ट्रेनिंग पण चालू होते. आपल्याकडे बरेचसे लोक ट्रेनिंग घेऊन गेले, ट्रेनिंगमध्ये सक्सेसफुल पण झाले, काही लोकांचे प्रोजेक्ट पण आता भारतामध्ये चालू आहेत. आणि सध्या आम्ही आता मग
या प्रकारे यशस्वीपणे आता हे सध्या प्रोजेक्टच चालू आहे.
हा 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 हा
आता आपण सर्वात महत्वाचं जे शेतकऱ्यांना पाहिजे असतंय की ह्याला उभा करण्यासाठी नेमका खर्च किती येतो आणि त्यानंतर उत्पन्न कसं मिळतं, त्याचा प्रॉफिट किती आहे, तर ह्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत.
येस
फार चांगला आपला प्रवास आहे, कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की दोन हजार पंधराला जरी सुरू केलं, म्हणजे मी सुरुवातीला जे एक वाक्य बोललो होतो सात वर्ष यशस्वीरित्या, कारण दोन हजार पंधराला त्यांनी सुरू केल्यानंतर त्यावेळी यश नाही भेटलं, काही कालावधीत त्यांना चढ उतार आला, परंतु दोन हजार एकोणीस पासून ते सलग यशस्वीरित्या आता ते हे उत्पन्न घेत आहेत.
नाही भेट
आणि तो स-, अ, जो कालावधी होता जिथं अपयश येत होतं तर तिथं गिव्हअप केलं नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तिथं त्यांनी सोडून नाही दिलं, तर ते कंटिन्यू करत राहिलेत आणि त्याच्यातलं मार्केट शोधत राहिले, त्याच्यामध्ये अजून काही सुधारणा करायच्या आहेत ते शोधत राहिलेत. आता सगळ्यात महत्वाचं हा एक टँक आहे. आता इथं आपल्याला चार टँक दिसतील. या चार टँकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिंपले आहेत. शिंपल्यांचे खूप सारे प्रकार पण आहेत ज्याच्यामधनं वेगवेगळ्या प्रकारचे moti तयार होतात.
बरोबर.
आतमध्ये आपल्याला आता moti पाहायला मिळतील, इथेही काही moti काढलेले आहेत. तर या नेमक्या टँकचा उत-, अ, उभा करण्यासाठीचा खर्च किती आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जे आता आपण शिंपले सोडलेले आहेत तर त्याचा टोटल खर्च किती होतोय?
हा टँक उभा करण्यासाठी हा हे बायोफ्लॉक सिस्टम आहे.
हम्म.
बायोफ्लॉक सिस्टम मध्ये आपण टँक उभा केलाय. हा याची कॅपॅसिटी आहे वीस हजार लिटर.
हम्म. हम्म.
वीस हजार लिटर अगदी तुम्ही पाच हजार लिटर पासून सुरुवात करू शकता, पण मी वीस हजार लिटरचा टँक उभा केलाय.
हम्म.
हा टँक पूर्ण उभा करण्यासाठी अगदी प्लंबिंग सहितच्या सगळ्या खर्चासहित एक वीस हजार रुपयेपर्यंत लमसम खर्च येतो.
हम्म.
आणि वीस हजार रुपये मध्ये आपण अगदी पंधरा बाय पंधरा जागेमध्ये आपण चांगल्या प्रकारे प्रोजेक्ट उभा करू शकतो.
आणि याच्यामधल्या आतल्या शिंपल्यांचा आणि इतर
हा तो शिंपला आहे, त्याच्यातील moti आहेत, जाळे आहेत, दूध रस्सी आहे, तो समथिंग खर्च एक तीस हजार रुपयेपर्यंत येतो.
हम्म.
भारतातले moti जर करायचे असतील तर अगदी पन्नास हजार रुपये मध्ये आपण पंधरा बाय पंधराच्या जागेमध्ये उत्तम प्रकारे प्रोजेक्ट उभा करू शकतो.
उत्तम प्रकारे. आता सगळ्यात महत्वाचं की कांबळे साहेबांनी जे सांगितलं की याच्यामध्ये हा टोटल खर्च टोटल खर्च पन्नास हजार, म्हणजे या टँकला वीस हजार आणि आतमधला तीस हजार जरी असला, सुरुवातीला मी जे एक वाक्य बोललो होतो की एक ते दीड वर्ष moti तयार व्हायसाठी लागतात, परंतु दीड वर्षानंतरच फक्त उत्पन्न मिळतं असं नाही, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्टेप्स केलेले आहेत.
Thanks.
म्हणजे प्रत्येक महिन्याला महिन्याच्या महिन्याला उत्पन्न मिळावं यासाठी स्टेप्स केलेले आहेत आणि त्या स्टेप्स वाईज ते आपल्याला शिंपले आतमध्ये सोडलेले आहेत. ते जरा थोडक्यात सांगा आम्हाला. आणि शिंपल्यांचे प्रकार, कारण सगळ्यात महत्वाचं काय की कुठल्या प्रकारामध्ये चांगलं उत्पन्न मिळतं आणि कुठल्या प्रकारामध्ये सगळ्यात जास्त मागणी आहे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये.
हा येस, तर आपण हे आता प्रत्येक महिना वाईज आपण बॅच टाकलेला आहे.
हम्म.
आता समजा ही फेब्रुवारीची बॅच आहे, ही मार्च आहे, एप्रिल आहे, मे आहे, जून, अशा प्रकारच्या बॅचेस आपण टाकत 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 जातो.
हम्म. हम्म.
आणि दीड वर्षानंतर ज्यावेळी आपल्याला moti मिळतो तिथून पुढे दर महिन्याला तुम्हाला उत्पन्न मिळतच जाईल.
हम्म.
म्हणजे जसं आपण दर महिन्याला बॅच टाकली ती पुढच्या दीड वर्षानंतर बरोबर मॅच्युअर होईल आणि मॅच्युअर्ड moti आपल्याला मिळेल.
हम्म.
तर दीड वर्षानंतर आपल्याला दर महिन्याला उत्पन्न मिळत जाईल. म्हणजे पहिले दीड वर्ष फक्त आपल्याला थोडंसं वेट करावा लागेल, थोडंसं संयम ठेवावा लागेल. तिथून पुढे दर महिन्याला तुम्ही उत्पन्न घेऊ शकता याच्यातून चांगल्या प्रकारे.
आता एका महिन्याची जी स्टेप आहे याच्यामध्ये तर किती शिंपले आहेत?
हा हा आता या टँकमध्ये एकूण मी एक हजार शिंपले टाकले होते.
बर,
आता त्याच्यातली मोर्टॅलिटी वगैरे होऊन सातशे ऐंशी शिंपले याच्यामध्ये आता सध्या जिवंत आहेत.
सातशे ऐंशी.
हा
ॲव्हरेज जर विचार करायचा झालं तर या पन्नास हजारच्या टँकमध्ये जो टोटल खर्च झालेला आहे सगळा मिळून, तर याच्यामधून उत्पन्न किती मिळतं?
हा भारतातले moti तुम्ही केला तर आता आपण खर्च केलेला ह्या टँकला पन्नास हजार रुपये. भारतातले moti तुम्ही एक हजार टाकले, एक हजार शिंपले टाकले, त्याच्यामध्ये काही न पकडता एक साठ टक्के आपण सक्सेस रेशिओ जर पकडला तरी आपलं मिनिमम हा साठ टक्के, समजा पन्नास टक्के जरी तुमचा फेल्युअर झाला तरीही तुम्ही प्रॉफिटमध्येच राहताय, कारण एका शिंपल्यामध्ये आपल्या दोन moti तयार होतात, त्याच्यामुळे आपण प्रॉफिटमध्ये राहतो.
हम्म. म्हणजे मिनिमम. हम्म. हम्म.
आणि पन्नास टक्के जरी रेशो आपल्याला मिळाला तरी पाचशे शिंपल्या आपल्याला जगल्या तर पाचशे शिंपल्यामध्ये आपल्याला एक हजार moti आपल्याला बनतील.
हम्म.
एक हजार मोत्यांची ग्रेडिंग होते परत, तो moti ए प्लस क्वालिटीचा आहे, ए प्लस आहे, ए आहे, बी, सी, एन, सी अशा प्रकारे त्याचे ग्रेडिंग केले जातात आणि या ग्रेडिंग मधून आपल्याला तो moti ठरवला जातो.
हम्म. हम्म.
या ग्रेडिंगमध्ये जर आपला moti चांगल्या प्रकारे बसला तर त्याचा मोत्याचा रेट दोनशे रुपये पासून हजार दोन हजार रुपये पर्यंत पण रेट बसू शकतो.
हम्म.
तोच रेट तुम्हाला शंभर रुपये पर्यंत पण खाली येऊ शकतो.
हम्म.
म्हणजे तुमचा moti अगदी कमी ग्रेडचा असेल तरीही तो विकला जातो, पण क्वालिटीचा जो moti असेल तो moti शंभर टक्के तुमचा विकला जातो.
हम्म.
अशा प्रकारे पन्नास टक्के आपला रेशो याच्यामधून मिळतो. तर एक हजार जरी moti पकडले आणि याचा कमीत कमी ॲव्हरेज रेट एक शंभर रुपये जरी पकडला तरी तुम्हाला एक लाख रुपये इझिली तुम्हाला मिळतात. म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट केली होती पन्नास हजार रुपये, त्याच्यातून तुम्ही पन्नास टक्के मोर्टॅलिटी रेशोही पकडलाय आणि मोत्यांचा दरही अगदी शंभर रुपये ठेवलाय आपण, तरीही तुम्हाला एक लाख रुपये याच्यातून मिळून जातात.
काही मोत्यांना दोनशे तीनशे पाचशे रुपये रेट मिळाला तर तो अजूनही रेट तुमचा वाढू शकतो.
म्हणजे ॲव्हरेज तसं बघायला गेलं तर आता साहेबांनी हा रेट सगळ्यात मिनिमम आणि सगळ्यात जो लोएस्ट मॉर्टॅलिटी रेट आहे तो पकडलाय, तरीही सत्तर ऐंशी टक्क्याच्या वरतीच मॉर्टॅलिटी रेट असतो, तेवढे जास्तच शिंपले जगतात.
हा शंभर
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रेट पण चारशे पाचशेच्या रेंजमध्ये सुद्धा भेटतो.
जातो
तर तसं बघायला गेलं तर दोन ते अडीच लाखापर्यंत सुद्धा प्रॉफिट याच्यामध्ये मिळू शकतो, सहज मिळू शकतं.
आरामात.
त्याच्यासाठी थोडंसं कष्ट करावं लागतात आणि हे इतकं उत्पन्न पन्नास हजाराच्या टँकमध्ये आपल्याला मिळतं. आता सगळ्यात महत्वाचं शिंपल्यांचे प्रकार.
शिंपल्यांचे एकूण बावन्न प्रजाती आहेत.
हम्म.
त्या बावन्न प्रजातीमध्ये लॅमनेलिस मार्जिनॅलिस आहे, लॅमनेलिस कोरियानस आहे आणि पेरिशिया कोरुगाटा अशा तीन प्रकारच्या शिंपल्यामधून मोती तयार होऊ शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्या तीन प्रकारच्या शिंपल्या आपल्याला निसर्गातून, नदी तलावामधून आपल्याला शोधून त्यांची जात शोधून आणावी लागते.
हम्म.
त्याच्यातली प्रामुख्याने लॅमनेलिस मार्जिनॅलिस जी जात आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारचा मोती देऊ शकते.
हम्म.
थोडासा पिवळसर असा तांबूस पिंकिश कलरचा मोती देते.
बर. आता हे जे शिंपल्यांचे प्रकार आहेत ना, याच्यामध्ये खाद्य मगाशी एक दाखवलं आपण, या बाजूला जाऊया.
हा
खाद्य जे आहे हे एकच इथं खाद्य ठेवलंय. आता शिंपल्यांचे एवढे प्रकार तुम्ही वेगळे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, तर खाद्य एकच राहतं की वेगवेगळं टाकावं लागतं किंवा आणि कुठलं वेगळं खाद्य आहे का?
हा नाही, खाद्य आहे, खाद्याचे प्रकार भरपूर आहेत. खाद्यामध्ये आपण त्यांना प्रामुख्य हो होतो ना.
त्याच्यामुळे उत्पन्नावरती काही परिणाम होतो का? हा.
खाद्यानं प्रायोरिटीने जसं आपण भात भाकरी भाजी वगैरे आपलं रोजचं खाद्य आहे तसं यांचं फायटोप्लँक्टन्स जे आहे मुख्य खाद्य आहे, जसं हिरवे शेवाळ, त्याच्यानंतर स्पिरुलिना आहे, क्लोरेला आपण टाकू शकतो.
बर. हम्म. हम्म.
आणि एक्स्ट्रा न्यूट्रिशन्स म्हणून आपण त्यांना पोषण द्रव्य जर एक्स्ट्रा पाहिजे असतील आपल्याला तर राईस ब्रान आणि ग्राउंडनट ऑइल केक म्हणजे शेंग पेंड आपण टाकू शकतो याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तर आम्ही काय करतो, सकाळच्या वेळेला अशा प्रकारचे ह्या ग्रीन अल्गी आपण जे आहे ते अशी पाण्यामध्ये भिजवून आपण त्यांना आतमध्ये आपण देतो त्यांना.
हे हिरवं पाणी दिसतंय.
हा हिरवं पाणी आहे पण ही ग्रीन अल्गी आहे, हे शेवाळ आहे हिरवं.
हा.
तर हे शेवाळ आपण आतमध्ये डायरेक्ट आपण त्यांना इन्सर्ट करतो.
ओके.
आणि शिंपला हा फिल्टर फीडर आहे, तो पाण्यातून हे शेवाळ खेचून घेतो, त्यातलं शेवाळ खातो, राहिलेलं पाणी फेकून देतो.
हम्म. त्यामुळे हे पाणी एवढं स्वच्छ दिसतंय.
त्यामुळे पाणी एवढं स्वच्छ दिसतं. आणि हा निसर्गामध्ये पण फार चांगली कामगिरी करतो.
हा हा.
म्हणजे आपल्याला जसा जसा आपण फायद्यासाठी याला घेतो पण निसर्गामध्ये पण अतिशय छान प्रकारे तो काम करतो.
हम्म.
एक शिंपला एका दिवसामध्ये चाळीस ते पन्नास लिटर पाणी फ्रेश करतो, स्वच्छ करतो.
स्वच्छ.
म्हणजे त्याच्यातलं जे किडे कीटक वगैरे आहेत, शेवाळ आहे, ते सगळं खातो, जे खातो टॉक्सिन्स खातो आणि राहिलेलं शुद्ध पाणी बाहेर फेकतो.
म्हणजे इको फ्रेंडली म्हणता येईल किंवा निसर्गाला एक प्रकारे चांगलं एक सपोर्ट करणारं, पॉझिटिव्ह सपोर्ट करणारं त्या प्रकारचे एक शिंपल्याची ही शेती आहे.
सपोर्ट करणार
एवढ्या चार टँकमध्ये आता एवढे आपल्याला हे टँक दिसत आहेत, तुम्ही गेल्या सात वर्षांपासून एवढं उत्पन्न घेताय. ट्रेनिंग देताना शेतकऱ्यांना असं काही वाटतं का की बाबा शिंपले च्या सोबत आपण याच्यामध्ये दुसरं काहीतरी, कारण आपल्याकडे एक सवय आहे की शेती करताना त्याच्यामध्ये हा म्हणजे बाय प्रोडक्ट किंवा सोबतचे काहीतरी उत्पादन घ्यावेत, तर तसं याच्यामध्ये काही घेण्याचं किंवा कोणी सुरू केलेलं आहे असं?
शेतीपूरक. येस, हो नाही, आपण पण करू शकतो.
हम्म.
आपण या शिंपल्यांच्या शेतीसोबत आपण माशांची शेती पण करू शकतो.
हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला देशी मासा लागेल, I M C म्हणजे इंडियन मेजर कार्प जे आहेत, रोहू, कटला, मृगल या तीन जातीचे मासे आपण याच्यासोबत सोडू शकतो.
हम्म.
आणि या दोन्ही जाती एकत्र ठेवून आपण माशांचं पण उत्पन्न चांगल्या प्रकारे करू शकतो.
प्लस आपण याच्यामध्ये जर रोहू कटला मृगल जर मासा आपण सोडला तर त्याच्यापासून आपण प्रजनन पण घेऊ शकतो आपण.
हम्म.
म्हणजे शिंपल्यांचे जे पिले आहेत त्या पिल्यांचं प्रजनन पण आपण घेऊ शकतो.
हम्म.
आपण चांगल्या प्रकारे प्रजनन सुद्धा केलेलं आहे. काही तलावामध्ये आपले दोन तलाव जिथं आपण घेतले होते तिथं पण आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न याचं प्रजननाचं घेतलेलं आहे.
आपल्याला शिंपले मुळात येतात कुठून? कारण आता हे अ, इथं तर आपण सोडतोय, परंतु ते घ्यायचे कुठून? किंवा जसं आता तुम्ही म्हणला की इथं सुद्धा प्रजनन करतायत, तर तसं काही आहे ऑप्शन?
हा आहे. आपल्या नदी तलावामध्ये ज्या बावन्न प्रजाती मिळतात त्याच्यातल्या काही जाती आपण शोधून आणू शकतो आणि त्या शोधून आपण याच्यामध्ये आपण इम्प्लांटेशन करून आतमध्ये आपण कल्चर करू शकतो.
हम्म. म्हणजे आपल्याच आजूबाजूच्या नदी तलावातले शिंपले,
आजूबाजूच्या नदी तलावातले आपले शिंपले, गोड्या पाण्यातले, गोड्या पाण्यामधले शिंपले आपण वापरून आपण याच्यामध्ये
हां, किंवा ते आणण्यासाठी केवळ मार्केट आहे का की जिथून मिळतात?
हा मार्केट पण आहे आपल्याला, नाशिक आहे, जळगाव आहे, भुसावळ आहे, अशा वेगवेगळ्या प्रांतातून आपल्याला हे शिंपले येतात आपल्याला.
हम्म. नाही, आता हे तर आपण थोड हं? आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सांगितलं की शिंपल्यांचं मार्केट सुद्धा आहे किंवा आपल्याच आजूबाजूच्या नदी तलावातले आपण शिंपले आणू शकतो. शिंपले आणल्यानंतर म्हणजे त्याच्या पुढची प्रोसेस काय असते आणि त्याला नेमका खर्च किती येतो?
शिंपले आणल्यानंतर आपल्याला अगोदर त्यांना त्यांचं अक्लमटाईज करावं लागतं. म्हणजे ते जे नैसर्गिक वातावरणात आणलेले आणलेले आहेत आपण, पण आपण त्यांना कृत्रिम वातावरणामध्ये ठेवतोय.
हम्म. हम्म.
मग त्यांना नैसर्गिकता देण्याचा इथं आपण प्रयत्न करतोय.
हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला प्री ऑपरेटिव्ह टँक बांधावे लागतात. प्री ऑपरेटिव्ह टँक जसे की आपण पलीकडे बघताय काचेचे टँक आहेत, त्याच्यामध्ये आपण काय करतो, स्टोअर करतो आणि त्यांना खाद्य पाण्याची व्यवस्था आपण व्यवस्थित करून देतो त्यांना आणि त्यांना त्याच्यामध्ये ठेवतो.
हा, इथे दिसतात. हम्म. हम्म, हम्म.
त्यांना ठेवल्यानंतर पाच दिवसाचा जो पिरियड असतो, तीन ते पाच दिवस आपण त्यांचा सांभाळ करतो.
हम्म.
अगदी चांगल्या प्रकारे या शिंपल्यांना सांभाळ करतो.
म्हणजे सुरुवातीला आणल्यानंतर
सिम आणल्यानंतर ह्या प्री ऑपरेटिव्ह पोस्ट ऑपरेटिव्ह मध्ये टँकमध्ये त्यांचा आपण सांभाळ करतो.
हम्म.
त्याच्यानंतर आपण काय करतो, पाच दिवसानंतर त्यांचं ऑपरेटिंग करतो.
हम्म.
ऑपरेटिंग म्हणजे काय की त्याच्यामध्ये moti बीज सोडणे, त्या moti बीज आपण सोडतो त्याच्यामध्ये आणि moti बीज सोडल्यानंतर मग आपला जो मेन टाकी आहे, मेन तलाव जो आहे त्यामध्ये आपण तो शिंपला आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो मेन टाकी तलावामध्ये.
हम्म. हम्म. हा, म्हणजे सुरुवातीला आणल्यानंतर हे इथं ठेवून त्यांना या वातावरणाचं सूट करून त्यांना नंतर ऑपरेट करून त्याच्यामध्ये ते मोतीचा डिझाईन किंवा बीज सोडून परत याच्यामध्ये सोडावं लागतं.
हा सूट करावं लागतं त्यांना. हा बीज सोडावं लागतं. हा हो.
आता स- याला तरी खर्च किती असतो काय, म्हणजे तरी ॲव्हरेज काढला तर?
नाही, हा हे प्री ऑपरेटिव्ह कंडिशन करण्यासाठी तुम्ही काचेचे टँक वापरू शकताय, अगदी प्लास्टिकचा पेपर खड्ड्यामध्ये टाकून करू शकताय किंवा चारी बाजूने विटा लावून.
हम्म. हा, हा.
अगदी म्हणजे कसं आहे की आपण अगदी कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न कसं करू शकतो किंवा प्रोजेक्ट कॉस्ट कशी कमी करू शकतो ते आपण इथे सगळे शिकवतो आम्हाला ट्रेनिंगमध्ये.
हम्म. इथं आपण कल्चर्ड moti बनवतो. नैसर्गिक मोत्यांना पण तेवढंच मोठं मार्केट आहे, तर याच्यामध्ये नैसर्गिक moti बनवण्यासाठी सुद्धा आपण काय करू शकतो का?
नैसर्गिक मोत्यासारखा moti आपण इथे बनवू शकतो.
हां.
नैसर्गिक moti म्हणजे कसा बनतो, निसर्गामध्ये ज्यावेळी तो प्राणी बसलेला असतो, जो शिंपला बसलेला असतो, त्यावेळी त्याच्या नकळतपणे तो आतमध्ये तो पार्ट जातो, जो पार्टिकल आतमध्ये जातो, घनपदार्थ आतमध्ये जातो आणि मग शिंपला काय करतो, त्याला ते माहित नसतं, त्याला इरिटेशन होतं आणि मग तो ते प्रक्रिया चालू करतो.
हम्म, हम्म. हम्म. हो.
ही प्रक्रिया किती वेळ चालू आहे हे माहित नसतं. त्याच्यामुळे नैसर्गिक जो moti आहे तो निसर्गामध्ये तयार झालेला असतो. इथं आपण संवर्धित moti करतो, म्हणजे आपण शिंपल्यांचं संवर्धन केलं, आपण जो आकार पाहिजे तो आपण आकार त्यांना देतो.
त्याला फक्त आकार आपण वेगळा तो वेगळा देतो. म्हणजे तेच आहे शेवटी कॅल्शियम कार्बोनेट जे ते सिक्रेट करतं त्याला ते इरिटेशन झाल्यानंतर ते नैसर्गिकपणे पण तेच असतं, इथं पण तेच आहे, फक्त इथं आपण एक डिझाईन त्याच्यामध्ये सोडलेलं असतं किंवा काही वेळेला त्या नैसर्गिकपणासारखाच एक डिझाईन असतं आणि तेच पॉलिशिंग.
हा, तेच सोडलं. हा, येस,
आता काही वेळेला आपण ते moti बघितलं, आतमध्ये आपण आता moti बघूया आणि त्याबद्दलचं एक मार्केट सगळ्यात महत्वाचं. शेतकऱ्यांना आपल्या इकडे ना ह्याच्यात कष्ट खूप असेल किंवा कष्ट किती प्रकारे करावं लागतं, काय काय करावं लागतं, कारण शेवटी जसं उत्पन्नाबद्दल आपण बोललो, शेतकऱ्यांना उत्सुकता असते उत्पन्नाबद्दलची, त्याचबरोबर असतं की कष्ट कसं करावं लागतं.
हा, हा, हा,
तर मला तर असं दिसतंय की इतकं जसं शेतीमध्ये राब राब राबावं लागतं, अंग मोडून राबावं लागतं, त्या प्रकारचं तरी इथं कष्ट एवढं दिसत नाहीये का आहे?
नाही नाही नाही, कष्ट नाही इथं काय. इथं कसं आहे, शिंपला तुम्ही आणला, आणल्यानंतर त्याचा ऑपरेटिंग करून ज्यावेळी तुम्ही मेन टाकीमध्ये टाकताय त्यावेळी आपलं काम पन्नास टक्के संपतंय.
हम्म. हम्म. हम्म.
इथून पुढे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, रोज सकाळी याला खाद्य द्यायचं आहे, रोज सकाळी खाद्याचा पुरवठा करायचा आहे आणि आठवड्यातून एकदा आपण शिंपला जगलाय की मेला ते फक्त चेक करायचं आणि त्याच्यानंतर पाण्याची तपासणी जी आहे आठवड्यातून एकदा करायची.
हम्म.
एवढंच काम आहे याच्यातून, जास्त काही काम नाही.
म्हणजे फक्त जास्त करून डोकं लावावं लागतं आणि नोंदणी ठेवावं लागतात, सगळ्यात महत्वाचं.
येस, नोंदणी ठेवावी लागते.
आता आपल्याला जे पाहायचं आहे ते मार्केट आणि शिंपले, आतमध्ये जे आता काही तयार केलेले शिंपले आहेत ते पाहायचं आहे. चला आता थोड्या वेळापूर्वी आपण जे बाहेर जिथं कल्चर्ड moti तयार होतं ते टँक बघितले, इथंच लागूनच साहेबांनी हे ट्रेनिंग सेंटर उभा केले आता आणि फार चांगली सर संकल्पना ही, कारण सहसा आपण शेती करताना किंवा काहीतरी वेगळं ज्याच्यामध्ये फार चांगलं प्रॉफिट आहे हे केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गुंतून राहतो. परंतु तुम्ही सगळ्यात महत्वाची पुढची पायरी काय, पुढची स्टेप काय घेतली आहे, तर ते शेतकऱ्यांना, आपल्या इकडल्या शेतकऱ्यांना किंवा ज्यांना याच्यामध्ये काही करायचं आहे त्या शेतकऱ्यांना ट्रेनिंग द्यायसाठी. आणि सध्या ही बिल्डिंग आता काम चालू आहे आणि इथं आपल्याला दिसतील हे शिंपले त्याच्यातून काढलेले आहेत आणि ह्या शिंपल्यांचे वेगवेगळे डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील आणि या यानंतर आता हे मार्केटला जाणार ना, तर याच्यामध्ये काय प्रकार आहे आणि नेमकं कशा कशा प्रकारची डिझाईन कशातून कशी काढते याबद्दल?
हो हो हो. तर कसं असतं, पहिला हा डिझायनर moti ज्याला म्हणतो त्याच्यासाठी हे बीज आपण वापरतो.
हम्म. हम्म.
हे बीज आर आर पावडर पासून बनले, रॅपिड रिपेअर पावडर पासून हे बीज बनलेलं आहे.
हम्म, हम्म.
अशा प्रकारचे बीज आपण ना शिंपल्याच्या आतमध्ये इम्प्लांट करतो, शिंपल्याच्या शरीरामध्ये इम्प्लांटेशन करतो आपण. त्याचं इम्प्लांटेशन केल्यानंतर तो तुमचा जो moti आहे तो अशा प्रकारचा तयार होतो. म्हणजे आता हा हा गणेशजी आहे, गणेशजींचा moti अशा प्रकारे तयार होतो.
हम्म.
हा गणेशजींचे आहे, यांना कटिंग करतो आपण. त्याला कटिंग केल्यानंतर आपण असं या त्यातून कटिंग करून पीस बाहेर काढतो आणि त्याच्यानंतर आपला असा moti तयार होतो. moti तयार झाल्यानंतर आपण त्याला असं पेंडंटमध्ये वगैरे टाकतो. काही पेंडंट आहेत, हाफ राऊंड moti तयार झाला तर आपण त्याला हाफ राऊंड असे वेगवेगळे पेंडंट करून आपण त्या हाफ राऊंड मध्ये सुद्धा टाकू शकतो आपण. आणि अशा प्रकारे आपला हा moti मार्केटमध्ये विकला जातो.
हम्म. आता सगळ्यात महत्वाचं, मगाशी कांबळे साहेबांनी सांगताना एक थोडक्यात सांगितलं, आपल्याला हे मोठे moti दिसत आहेत, हे डिझाईन्ड moti दिसत आहेत आणि हे एकदम छोटे moti.
हा
आता मलाही पहिल्यांदा वाटलं की हे मोठ्या मोत्यांचं किंवा डिझाईन्ड मोत्यांची प्राइस जास्त असेल, परंतु एकदम बारीक एकदम दिसत आहेत यांची प्राइस आणि याला मार्केट जास्त आहे, तर ते कशामुळं आणि ते तयार करण्यासाठी काय वेगळं करावं लागतं?
हा हा, हे याला इरेग्युलर पर्ल म्हणतात, इरेग्युलर पर्ल.
हम्म.
तर याची विक्री जी आहे ना ती आम्ही एक्सपोर्ट क्वालिटीचे मोती येते.
हम्म.
तर याला आम्ही काय केलं, याचे बीज आहे ना आम्ही भारतात भारतात इम्पोर्ट केलं पहिला.
हम्म.
इम्पोर्ट करून आपण अशा प्रकारचे हे मोती तयार केले.
हम्म.
अशा प्रकारचे हे मोती आपले होतात आणि त्याच्यानंतर आपण कटिंग पॉलिशिंग करून हे अशा प्रकारे पीस काढतो बाहेर. हे इरेग्युलर मोती आहेत.
बरोबर.
याचा वापर ऑर्नामेंटल ज्वेलरीमध्ये जास्तीत जास्त प्रकारे जातो ज्वेलरीमध्ये.
हम्म.
आणि त्याच्यासोबतच पर्ल पिल एक्स्ट्रॅक्ट ही आपण याचे बनवू शकतो.
बरोबर.
पर्ल पिल एक्स्ट्रॅक्ट म्हणजे आपलं जो मोती भस्म आपण ज्याला म्हणतो, हे मोती भस्म पण आपण म्हणतो. अगदी हे मोती कॅरेटवर चांगल्या रेटमध्ये विकले जातात आणि याची मागणी आपल्याला आता आहे भारतामध्ये.
इंडियन मार्केटला सगळ्यात चांगलं प्राइस मिळेल मिळते की बाहेरच्या मार्केट?
नाही, बाहेरच्या मार्केटमध्ये रेट चांगले येतात.
हा,
बाहेरच्या आता ह्या मोत्याचा ॲव्हरेज रेट आपल्याला चारशे पाचशे रुपये सहज मिळू शकतो आपल्याला ॲव्हरेज
म्हणजे आपल्या इथं इथं सुद्धा लोकल मार्केट सुद्धा आहे याला मोठं.
आहे
जरी प्राइस कमी असली तरी मार्केट मोठं आहे.
आहे आहे.
आता सगळ्यात महत्वाचं आहे, हाही छोटाच अं, moti आहे आणि तोही आहे, तर याच्या पॉलिसिंग वरती सुद्धा त्याचे काहीतरी प्राइस मध्ये फरक व्हेरिएशन होत आहे.
हा, आता ज्यावेळी आपण एक्सपोर्ट क्वालिटीची ज्यावेळी moti करतो आपण, तर त्याचे न्यूक्लियस असतात ना, ते न्यूक्लियस एवढे चांगले असतात, एवढे फाईन असतात की त्याच्यापासून तयार होणारा moti अगदी फाईनच तयार होतो.
बरं.
त्याच्यामुळे त्याला तुम्हाला पॉलिश करण्याची गरज नाही. फक्त हे जे moti आहेत हे आपण डिझायनर moti म्हणतो, याला आपल्याला थोडंसं कटिंग, पॉलिशिंग, फिनिशिंग या प्रक्रियेमधून जावं लागलं.
हम्म.
हाफ राऊंड जे आहेत, हाफ राऊंडला पण आपल्याला कटिंग पॉलिशिंग करावं लागेल.
नाही, आता तो वेगळा छोटा moti आहे ना.
हा हा छोटा moti आहे, हा हा इरेग्युलर पर्ल म्हणतो आपण याला.
हम्म.
हाही आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला बाहेरच्या देशामध्ये विकला जातो.
आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही हे सगळं उत्पन्न केलं, या मार्केटबद्दल सांगताय, हे मार्केट तुम्ही शोधलं कसं किंवा कारण डायरेक्ट तर तुम्ही कस्टमरना हे सेल करत नसणार, डीलर्स असतील किंवा तिथले जे व्यापारी लोक आहेत यांच्याशी हा संपर्क कसा केला?
हा
स्वतःच मार्केट निर्माण केलं की यांना कोणी कॉन्टॅक्ट करून दिले?
हा ज्यावेळी दोन हजार पंधरा पासून ज्यावेळी आम्ही काम करत होतो, दोन तीन वर्षाचा फेल्युअर होता.
हा.
पण या फेल्युअरमध्ये आम्ही पण शांत नाही बसलो.
हा.
त्यावेळी आम्ही काय करायचो, मोत्यांचं बीज तयार करायचो घर बसल्या. मी आणि माझी बायको आहे, आम्ही मोत्यांचं बीज घर बसल्या तयार करायचो आणि आम्ही ते ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही विकायचो त्यावेळी.
हम्म. हम्म.
कारण एकतर मोत्यांची शेती होतच नव्हती आणि पैसे पण आपले जात होते त्यातून.
हम्म.
मग त्यातून उत्पन्न मिळवण्यासाठी आम्ही हे मोत्यांचे बीज वगैरे आम्ही भारतात विकत होतो आणि अशातच आपली पूर्ण भारतभर ओळख झाली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ज्यावेळी दोन हजार एकोणीस मध्ये मी पहिला moti विकला, त्यावेळी त्या डीलरनी माझी थोडक्यात माझी जाहिरातच केली की बाबा ह्या शेतकऱ्यांचा हा moti एवढ्या एवढ्या रेटमध्ये विकलाय. त्याच्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकवीस मध्ये ज्यावेळी मी एमओपी moti विकला, त्यावेळी भारतामध्ये कोणी एमओपी moti माहितीच नव्हता.
हम्म.
त्यावेळी आम्ही पहिला एमओपी moti तयार केला. त्यावेळी ज्यावेळी ते बिल जे moti विकलेलं जे बिल आहे ते ज्यावेळी मी नेटवर टाकलं, फेसबुकवर टाकलं, त्यावेळी तर लोकांना समजलं की अरे हा ही ओळखीचे. त्याच्यानंतर आपली ओळख आता पूर्ण भारतामध्ये आपल्याला ओळखतात. भारताच्या बाहेरचे जे डीलर आहेत ते सर्चिंग करतात की भारतामध्ये कोण चांगल्या प्रकारे moti तयार करतात आणि हे डीलर आहेत ना आपल्याला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतात, म्हणजे एस एम एस थ्रू किंवा व्हॉट्सअप थ्रू आपल्याला कॉन्टॅक्ट करतात आणि आपल्याला पण अशा प्रकारे ऑर्डर देतात.
हम्म.
काही डीलर भारतामध्ये असे आहेत की जे म्हणतात की हा दिलीपजी आम्हाला अशा प्रकारचे moti तयार करून पाहिजे, तुम्ही देऊ शकताय का? अशा त्यांची पण आम्ही ऑर्डर घेतो आम्ही आणि moti तयार करून देतो.
ते बाहेर त्या डीलरांच्या थ्रू सुद्धा बाहेर जात जात जातात हे मार्केटला.
हो हो.
आता महत्वाचं हे मार्केटबद्दल पाहिलं, याचं उत्पादन कसं होतं हे पाहिलं.
या मोत्यांमध्ये म्हणजे शिंपल्यातले मोती आहेत, या मोत्यांमध्ये खूप सारे प्रकार पण आहेत, वेगवेगळी डिझाईन्स पण आहेत.
हा.
आपल्या इथल्या वातावरणाचा याच्या घडण्यावरती किंवा त्याची जी चमक आहे ज्याच्यावरती प्राइस ठरते, याचा वातावरणाचा काही परिणाम होतो का?
हम्म.
कारण आपल्या इथं खूप पाऊस असतो, खूप थंडीही असते.
बरोबर.
आता सध्या या पावसाळ्यामध्ये काही वेगळा परिणाम होतो का, असं काय आहे का? किंवा बाहेरच्या ठिकाणी मराठवाड्याकडे किंवा अजून ठिकाणी त्याला चांगलं उत्पन्न मिळतं असं काय आहे का?
हो आहे. तर कसं आहे की शिंपला जगवण्यासाठी आपल्याला आता तो शिंपला नैसर्गिक वातावरणामध्ये जसा असतो त्याला तिथील जे एन्व्हायरमेंट आहे तिथले त्याची सवय झालेली असते आणि आपण इथं काय करतो, त्याला कृत्रिम अवस्थेमध्ये आपण त्याला त्याचं संगोपन करत असतो.
हम्म.
या संगोपन करण्यासाठी त्याच्या खाद्य खाद्यामध्ये जे काही क्वालिटी पाहिजे ते क्वालिटी खाद्य आपल्याला द्यावं लागतं.
हम्म.
चांगल्या प्रकारचे न्यूट्रिशन पोषक द्रव्य आपल्याला द्यावे लागतात आणि पाण्याची क्वालिटी आपल्याला चांगली ठेवावी लागते. याच्यामध्ये आहे आपला पीएच आहे, T D S, ammonia, nitrogen, nitrite, D O अशा प्रकारची पॅरामीटर्स आपल्याला मेंटेन ठेवावी लागतात. ती आठवड्यातून एकदा मेंटेन ठेवावी लागतात. पाणी आहे ते पंधरा दिवसातून एकदा पंचवीस टक्के आपल्याला चेंज करावं लागतं. काही वेळाला पाणी आपल्याला फिल्टर करावं लागतं.
हम्म.
अशा प्रकारच्या बऱ्याच काळजी घेऊन चांगल्या प्रकारचा मोती आपण तयार करू शकतो.
म्हणजे पाण्याचा जो हे आहे, पाण्याचा पीएच असेल किंवा पाण्याचं प्रमाण, पाण्याचा प्रकार म्हणजे त्याचं स्वच्छ पॅरामीटर आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं खाद्य, या गोष्टी जास्त करून इफेक्ट करतात.
हा पॅरामीटर
त्यामुळे हे कुठेही करू शकतो माणूस.
कुठेही करू शकता तुम्ही.
आता आपण एवढ्या एवढ्या छोट्या क्षेत्रामध्ये एवढं चांगलं उत्पन्न घेत आहे. खूप साऱ्या लोकांच्याकडे आपल्याकडे चांगली जमीन आहे, त्यांना काहीतरी वेगळे प्रयोग करायचे आहेत, तर मॅक्झिमम किती क्षेत्रामध्ये असं करू शकतात किंवा कुणी केलेला आहे असा प्रयोग?
हा, भरपूर मोठ्या मोठ्या तलाव जे आहेत, ज्या ज्यांच्या ज्या लोकांच्याकडे मोठी तलाव आहेत हे पण प्रयोग करू शकतात.
ओके,
पण माझं सगळ्यांना सांगणं एकच आहे की सुरुवात करताना अगदी कमी शिंपल्यापासून सुरुवात करूया, कमी क्वांटिटी पासून सुरुवात करूया.
बरोबर बरोबर.
सुरुवातीला अगदी आपण क्वालिटीमध्ये काम करूया, क्वालिटीमध्ये काम करूया. तुमचा ज्यावेळी कॉन्फिडन्स वाढेल, ज्यावेळी तुमचं पहिलं पीक विकलं जाईल, तिथून पुढे तुम्ही कितीही मोठ्या क्वांटिटीमध्ये काम करू शकता आणि त्याच्यासाठी सगळं मार्गदर्शन मदत वगैरे मी करू शकतो.
आता हेच सगळ्यात महत्वाचं आहे की जसं आता साहेबांनी सांगितलं की खरंच फार मोठं किंवा मोठी स्टेप टाकायची आहे, टाकावी, परंतु सुरुवात ही छोट्यापासून करावी, त्याचा अनुभव घेत घेत एक एक पाय पुढे जावं, कारण हे फार चांगलं मार्केट आणि फार चांगली शेतीचाच एक भाग फार चांगला एक उत्पन्नाचा आपण करू शकतो. आणि त्याच्यातच दुसरा मुद्दा जो साहेबांनी सांगितला तो महत्वाचा, ट्रेनिंग घ्यावं, त्याच्याबद्दलचा अभ्यास करावा, त्याच्याबद्दलची माहिती घ्यावी. शिवाजी विद्यापीठामध्ये सुद्धा तुम्ही झुलॉजी डिपार्टमेंटशी संबंधित याच्याबद्दलची काही हे गोष्टी करताय, तर याबद्दल थोडक्यात.
हो, हा, शिवाजी विद्यापीठासोबत मी पर्ल कल्चरचं काम करतोय. तिथं काही मुली आहेत ना, ते पीएचडी करतायत पर्ल कल्चरवर आणि त्यांचं मार्गदर्शन वगैरे मी करतोय.
बरं,
आणि तिथं सिमेंटेड टँक टँकमध्ये आपण एक प्रोजेक्ट सुद्धा सक्सेसफुल करून दाखवलाय आणि तो प्रोजेक्ट सक्सेस करून आता परवा आमचे राष्ट्रपती आले होते, त्यांना पण आपण हा मोती गिफ्ट केलेला आहे.
अरे वा.
त्याच्यानंतर नैसर्गिक तलावामध्ये पण आपला हा शिवाजी विद्यापीठमध्ये प्रोजेक्ट अगदी चांगल्या प्रकारे चालू आहे. काही मुली याच्यावर पीएचडी संशोधनही करतायत.
साहेबांचं सगळ्यात महत्वाचं सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते फक्त करून त्याचं उत्पन्न मिळतंय म्हणून खुश तेवढ्यात राहिलेलं नाही, तर ते उद्यमशील आहेत, ते प्रयोग प्रयोगशील आहेत.
उद्योग तर करतायतच, परंतु प्रयोगशील आहेत. आणि मी आता सगळ्यात महत्त्वाचं हे ट्रेनिंग सेंटरचं बघताना मला या खिडकीबद्दल पण काही प्र- प्रश्न पडले की ते सुद्धा त्यांच्या डोक्याने काहीतरी आयडिया वापरून हे काहीतरी काहीतरी वेगळे डिझाईन करतात. या व्यवसायामध्ये सुद्धा ते एक प्रयोग, प्रत्येक वेळी प्रयोग करत राहतात, वेगवेगळे मार्केट शोधत राहतात. मला दर्शकांना हेच आवाहन करायचं, माझ्या शेतकरी बांधवांना हेच आवाहन करायचं की बाबा आपली मुलं किंवा पुढची पिढी शेतीकडे वळत असेल आणि असे काहीतरी वेगळे प्रयोग करत असेल तर खरंच त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे, अशी ट्रेनिंग्स आपण घ्यायला पाहिजे, त्याची माहिती घ्यायला पाहिजे. आणि त्याचसाठी आम्ही महासत्तानं हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे की जेणेकरून शेतकरी बांधवांना बाहेरच्या शेतकऱ्यांच्या काही आपण मुलाखती बघत असतो, तिकडचे प्रयोगशील शेतकरी आपण पाहत बघत असतो आणि त्याच्याबद्दल आपल्याला फार चांगला अभिमान वाटतो. परंतु आपल्या इकडच्या भागामध्ये सुद्धा खूप सारे शेतकरी असे प्रयोग करता आहेत आणि त्यामुळे आपणही तो करू शकतो. हे उदाहरण आपल्याला आपल्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे. आणि खरंच अं, तुम्ही साडोली दुमालाला इथे येऊन हा प्रोजेक्ट, हा प्रयोग तुम्ही पाहू शकता, कांबळे साहेबांच्याकडनं ट्रेनिंग घेऊ शकता. आणि खरंच तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद यासाठी म्हणेन की तुम्ही शेतकऱ्यांसाठी फार चांगलं उदाहरण निर्माण केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही वेळात वेळ काढला, कारण तुम्हाला आज कोल्हापूरला जायचं, तुमच्या एक वेगळ्या मार्केटबद्दलच्या काही गोष्टी माहिती घ्यायची, तर तरीही त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि या वेळेमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना हे चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार, धन्यवाद, धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.